नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, लोकसभानिवडणुक दोन हजार चोवीस आता होणार आहे आणि कागदपत्रामध्ये जोडपत्र आठ म्हणजेच नमुना सतरा क हे कशा प्रकारे भरायचं एकदम सोप्या पद्धतीने व्हिडिओ आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, जोडपत्र आठ नमुना सतरा क म्हणजेच भाग एक नोंदवलेल्या मतांचा हिशोब याच्यामध्ये असतो सतरा सी म्हणजे सतरा क मध्ये. तर बघा, इथं आता लोकसभेची इथं लिहायचं आहे त्या लोकसभेच्या याचं नाव, राज्याच्या संघराज्य क्षेत्राच्या विधानसभा निवडणूक मतदारसंघाचं नाव इथं आपल्याला टाकायचं आहे. नंतर मतदान केंद्राचा क्रमांक व नाव इथं लिहायचं आहे. नंतर मतदान केंद्रात वापरलेल्या मतदान यंत्राचे ओळख क्रमांक म्हणजे इथं नियंत्रण युनिटचा नंबर, मतदान युनिटचा नंबर आणि व्ही व्ही पॅटचा नंबर आपल्याला इथं टाकायचा आहे. त्यानंतर मतदान केंद्रावरील मतदाराची एकूण संख्या इथं लिहायची आहे. नंतर मतदान नोंदवहीत नमुना सतरा अ नोंदवलेल्या मतदाराची एकूण संख्या आपल्याला इथं लिहायची आहे. नंतर नियम एकोणपन्नास न अन्वये मत न नोंदवण्याचे ठरवलेल्या मतदाराची संख्या, जर कोणी नकार दिला तर त्याची संख्या. नियम एकोणपन्नास ड अन्वये मतदान करण्याची परवानगी न दिलेल्या मतदाराची संख्या. नियम एकोणपन्नास ड क घ अन्वये नोंदवलेले चाचणी मते वजा करणं आवश्यक आहे. वजा करायच्या चाचणी मताची एकूण संख्या इथं टाकायची आहे. त्यानंतर एकूण संख्या, नमुना संख्या, नमुना सतरामधील मतदाराचे अनुक्रमांक, नंतर ज्या उमेदवाराला चाचणी मत दिले असे उमेदवार, अनुक्रमांक, उमेदवार नाव आणि मतसंख्या इथं लिहायची आहे. त्यानंतर मतदान यंत्रानुसार नोंदवण्यात आलेल्या मताची एकूण संख्या इथं टाकायची आहे. बाब सहा समोर दाखवण्यात आलेल्या मताची एकूण संख्येचे बाब दोन समोर दाखवण्यात आलेल्या मतदाराची एकूण संख्या उणे बाब तीन समोर दाखवण्यात आलेली मते न नोंदवण्याचे ठरवलेल्या मतदाराची संख्या उणे बाब समोर दाखवण्यात आलेल्या मतदाराची संख्या वजाबाकी मिळेल वस्तू काय ते कोणतीही विसंगती आढळून आली नाही आहे काय ते आपल्याला इथं टाकायचं आहे. नंतर नियम एकोणपन्नास त अन्वये ज्या मतदारांना प्रदत्त मतपत्रिका देण्यात आल्या त्या मतदाराची संख्या टाकायची आहे. प्रदत्त मतपत्रिका संख्या टाकायची आहे. ते वापरण्यासाठी प्राप्त झालेल्या मतदारांना दिलेल्या न वापर परत केलेले त्याचे क्रमांक इथं लिहायचे आहेत. मतदान प्रतिनिधी सही घ्यायची आहे. कागदी मोहरचा हिशोब इथं लिहायचा आहे. पुरवलेल्या कागदी मोहर एकूण संख्या किती, नंतर अनुक्रमांक त्याचा नंबर कितीपर्यंत आहे, त्या वापरलेल्या कागदी मोहर त्याचा अनुक्रमांक, न वापरता निवडणूक निर्णय अधिकारी परत केलेल्या त्याचा अनुक्रमांक आणि कागदी मोहर एकूण संख्या इथं टाकायची आणि अनुक्रमांक लिहायचा आहे. खराब झालेल्या कागदी मोहर असेल तर त्याची संख्या टाकायची आहे. दिनांक लिहायचा, ठिकाण लिहायचं आहे, मतदान केंद्राची सही आणि मतदान केंद्र केंद्र क्रमांक इथं टाकायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला नमुना क सतरा नमुना सतरा क हा आपल्याला लिहायचा आहे. बघा, तुम्हाला समजलं असेल, व्हिडिओ आवडशील लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.